Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भेंडीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त चविष्ट अशी भाजी होते आणि झटपट होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी इथे भेंडीची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी कोवळ्या कोवळ्या भेंड्या घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत बघा. त्यासाठी 2 मी टमाटर असे कट करून घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा बारीक कट करून, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता सर्वप्रथम इथे भेंडी आपण भाजून घेणार आहे. आता बिना तेल घालताही मी भेंडी भाजून घेणार आहे बघा. सुरुवातीला मी इथे भेंडी भाजून घेण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि इथे मी त्यामध्ये सगळी भेंडी घालून घेते. इथे मी 500 ग्राम भेंडी घेतलेली आहे बघा. आता एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि छान असं सगळीकडून हलवून छान असं मी भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटं सुरुवातीला मी भाजून घेणार आहे, नंतर त्यामध्ये टमाटर घालून घेणार आहे, टोमॅटो. इथे बघा छान अशी खाली वर करत सतत हलवत त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा हलवायचं आणि एकदम मोठ्या गॅसवर नाही भाजायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि इथं मीडियम गॅसवर छान असं भाजून घेणार आहे बघा. इथे बघा थोडीशी 3 ते 4 मिनटं मी भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. म्हणजे आपली जी भेंडी आहे ती अजिबात चिकट होत नाही बघा. भाजतानाच त्यामध्ये सुरुवातीला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो घालून छान अशी डाग पडेपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे बघा. मी टोमॅटो घातलेला आहे आणि छान अशी भेंडी भाजून घेणार आहे बघा. एकदम खरपूस अशी भेंडी भाजून घेणार आहे, म्हणजे चव छान लागते बघा आणि पटकन शिजली जाते बघा. इथे या पद्धतीने तुम्ही बघू शकताय मी टोमॅटो घातल्यानंतर छान अशी भेंडी मी भाजून घेतलेली आहे बघा आणि एकदम डाग पडेपर्यंत अशी भाजलेली आहे बघा. भाजल्यानंतर किती छान भाजल्यानंतर छान अशी भाजून घेतलेली आहे बघा. इथे मी आता अशी छान अशी भाजून घ्यायची म्हणजे चव छान लागते. टोमॅटो घातल्यानंतर छान भाजून घेतलेले आहे. मी आता ही काढून घेते बघा भेंडी. भेंडी मी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी आता भेंडीची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये तेल थोडं गरम झालं की मी जिरे घालणार आहे. ऑप्शनल आहे, थोडंसं पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि त्यामध्येच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा 2 मिनटं परतून घ्यायचा आणि त्यामध्येच मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घालू शकता, पण या पद्धतीने करून बघा छान होते बघा. कढीपत्ता पण मी इथे छान असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. तुम्हाला जर भेंडीमध्ये कांदा आवडत नसेल तर नाही घातला तरी पण चालतो, पण चव छान लागते त्यामुळे मी घालते.
इथे बघा कांदा आपला छान असा परतलेला आहे बघा. या पद्धतीने कांदा परतून घ्यायचा. आता त्यामध्ये मसाले घालणार आहे आपण. इथे मी बघा अर्धा चमचा इथे हळद घालून घेते आणि त्यामध्ये मी 2 चमचे घरगुती आपलं लाल तिखट असतं ते घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. दुसरे काही मसाले घालणार नाही, हळद आणि लाल तिखटच मी घालणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी याच्यामध्ये भेंडी घालणार आहे. लगेचच भाजलेली आपण भेंडी घालून घ्यायची आणि 2 मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. इथे बघा भेंडी मी सगळी इथे घालून घेतलेली आहे आणि 2 मिनटं याच्याबरोबर परतून घेते बघा. छान अशी चव लागते भाजीला, त्यामुळे असे 2 मिनटं परतून घ्यायची मसाल्याबरोबर. इथे बघा छान असं 2 मिनटं मी भेंडी इथे या पद्धतीने परतून घेतलेली आहे बघा. आणि आपण यात जास्त पाणी घालणार नाही, फक्त पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे जास्त चिकट पण होत नाही आणि भेंडी शिजली पण जाते. 2 ते 3 वेळा मी शिंतोडा देऊन घेणार आहे पाण्याचा, फक्त थोडंसंच पाणी असं शिंपडून घ्यायचं, म्हणजे छान अशी आणि याला वाफ छान अशी झाकण ठेवून असं छान असं शिजवून घ्यायचे आहे बघा. मी मिक्स करून घेते. याला पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मीठ आणि पाणी घातल्यानंतर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने बघा अजून थोडंसं मी एकदा पाण्याचा शिंतोडा मारते, म्हणजे आपली भेंडी थोडीशी जास्त आहे, छान अशी शिजली जाते. आता झाकण ठेवून मी 5 मिनटं छान अशी याला 5 ते 6 मिनटं शिजवून घेणार आहे. पण आधीमध्ये आपल्याला झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागू शकत नाही. 5 ते 7 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी 5 ते 7 मिनटं झालेले आहे, छान अशी आपली भेंडी शिजलेली आहे बघा. पण मी आधीमध्ये 2 ते 3 वेळाला हलवून छान असं खालीवर करून हलवलं होतं बघा. छान अशी भेंडी शिजलेली आहे बघा, झटपट अशी तयार होते आणि चवीला तर मस्त लागते बघा. आणि अजिबात चिकट झालेली नाही, तुम्ही बघू शकता. आपण पाण्याचा शिंतोडा ह्याला दिलेला होता तरी पण चिकट झाली नाही. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे होती त्यामुळे मी घातलेली आहे कोथिंबीर, पण चव पण छान लागते बघा. तुम्ही नक्की जरूर घाला. इथे बघा छान झालेले आहे, एकदम सुटसुटीत अशी, अजिबात चिकट झालेली नाही. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि चवीला पण छान लागते भेंडी बघा. ते मस्त अशी भेंडी आपली तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत, एकदम मोकळी छान मस्त चवीला होते बघा. एकदम सुकी भाजी होते बघा, छान झालेली आहे बघा, झटपट बनते बघा, एकदम चविष्ट अशी भेंडी. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त अशी होते बघा. तुम्ही या पद्धतीने भेंडीची सुकी भाजी नक्की करून बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने भेंडीची सुकी भाजी बनवून बघा. धन्यवाद.